नमस्कार, मी प्रांजली, Pranjal psychology या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. मी professional psychological counsellor, life coach तथा न्यूट्रिशियन. आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. काय ना, आपण नेहमी म्हणतो, चला मोठा धुतल्या तांदळाचा आहे, म्हणतो ना? तुम्ही ऐकलंय का किंवा कधी तुम्ही म्हटलंय का? तर आपण याच विषयावर अनुसंगून बोलणार आहोत की जगात कुणीच काही धुतल्या तांदळाचं नसतं, कुणीच नसतं. प्रत्येकाचं कधी काहीतरी चुकत असतं, काहीतरी घडत असतं, या सगळ्या गोष्टी होत असतात. कसं आहे ना की जग हे खूप सुंदर आहे, आपलं जीवन हे खूप सुंदर आहे आणि ते सुंदर जीवन बनवण्यासाठी आपल्याला गरज आहे ती एका सुंदर विचारांची. ज्यावेळेस आपण चांगले विचार करू, सुंदर विचार करू, त्यावेळेस आपलं आयुष्य, आपलं जीवन हे सुंदर बनत जाईल. काय असतं ना की जिथे आपुलकी आहे तिथं जीवन सुंदर आहे. जर तुम्ही एकटे असाल, काहीच नसेल तुमच्या लाईफमध्ये, कोणी प्रेम करणारे व्यक्ती नसेल, तुम्हाला फॅमिली नसेल, तर तुमचं आयुष्य आनंदी आणि सुंदर असू शकतं का? नाही वाटत. ऑफकोर्स म्हणजे त्याला काही एक्सेप्शनल केसेस आहेत की कोणी संन्यास घेतला आहे, कोणी काही घेतलं आहे, त्या व्यक्तींबद्दल मी बोलत नाही. पण सामान्य जो व्यक्ती आहे तर त्याला नातीभोवती, त्याला आपुलकी वाटणारे लोक त्याच्यासोबत असेल तर त्याचं जीवन काय असतं, सुंदर होतं, त्याला खूप आनंदी वाटतं. जसं आपण म्हणतो की बागेत आपल्याला जिथे फुलं नाही, ज्या बागेमध्ये फुलं नाही आहे ती बाग आपल्याला एवढी सुंदर वाटते का, एवढी ती आवडते का? पण ज्या बागेमध्ये खूप सारी फुलं आहेत ती बाग आपल्याला जास्त आवडते, कारण फुलाशिवाय बागेला सौंदर्य येत नाही. तसंच माणसांचं पण आहे. जसं स्माईल, एखादा व्यक्ती खूप सुंदर असेल आणि तो काही स्माईलच, त्याच्या चेहऱ्यावर काही हास्यच नसते, नेहमी अगदी जेव्हा बघावं तेव्हा अगदी 12 वाजलेले असतात, असा व्यक्ती आपल्याला आवडतो का? अशा व्यक्तीशी आपल्याला बोलावंसं वाटतं का? की नाही यार, काय म्हणजे जेव्हा बघावं ना तेव्हा तर तो असा अगदी स्ट्रिक्ट किंवा त्याच्या तोंडावर 12 वाजलेले असतात किंवा कोणी अगदी <coughs> सॉरी <coughs> उदास असतो. पण ज्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर नेहमी स्मित हास्य असतं, ज्याचा चेहरा हसरा असतो, तो दिसायला नसेलही ना सुंदर, सोसो असेल, साधारण असेल, पण तरीही तो व्यक्ती अट्रॅक्ट करतो आपल्याला. त्या व्यक्तीशी बोलावंसं वाटलं, तो व्यक्ती आपल्यासमोर आला तरी आपल्या चेहऱ्यावर पण ॲटोमॅटिक स्माईल येतं. तसंच नात्यांचंही आहे. जी नाती आपण जोपासली, ज्यांना जोपासणे म्हणजे काय, तर आपल्याला आपलं प्रेम त्या नात्यामध्ये द्यावं लागतं.
एकतर्फी नातं हे कुठलंही टिकत नाही. जी नाती आपण जोपासू त्यातूनच त्या जपलेल्या नातून एक सुंदर सुंदर असे प्रसंग तयार होतात आणि ते प्रसंग कालांतराने आपल्या आठवणी बनतात. जर आपली नात्यांची जपणूक जर चांगली असेल तर आपल्या आठवणीसुद्धा त्या नात्यापेक्षा खूप सुंदर बनतात, हो की नाही? आता आपलं जसे टायटल आहे की जगात कुणीच काही धुतल्या तांदळाचं नाही आहे, नाहीच आहे. प्रत्येक व्यक्तीमध्ये गुण दोष असतात, काही गुण असतात, काही दोष असतात. माणूस कुणीही परफेक्ट नसतो. प्रत्येक माणसाच्या हातून चुकाही होत असतात. त्या चुका धरून आपण बसायला हवं का? त्या चुकांना आपण माफ करायला हवं. आपल्याही हातून चुका होतात, मग कुणी आपल्याला माफच केलं नाही तर प्रत्येकाला एक सुधारण्याची संधी द्यायला हवी, हो की नाही? तुम्ही माझ्या या मताशी सहमत आहात का हे नक्की मला सांगा. कारण आपला माणूस कसं आहे ना, मॅक्झिमम की दुसऱ्यांच्या चुका जाणून घेण्यात, शोधण्यात तो जास्त वेळ व्यस्त करतो. जेव्हा ते म्हणतात ना, जेव्हा आपण एक बोट दुसऱ्याकडे ठेवतो तेव्हा चार बोटं हे आपल्याकडे असतात. म्हणजे आपण जेव्हा दुसऱ्यांचा एक अवगुण दाखवण्याचा प्रयत्न करतो तेव्हा चार बोटं आपल्याकडे असतात, म्हणजे चार अवगुण तुझ्यात आहे हे सांगितलं जातं. म्हणून म्हटलंय की धुतल्या तांदळाचं कोणी नाही, तुम्ही पण नाही, मी पण नाही, कुणीच नाही. त्यानंतर लोक कशी ओळखायची? कारण बरेच लोकांमुळे आपल्याला काय होतं ना, त्रास होतो. त्यामुळे आपल्याला लोक ओळखता आली पाहिजेत. लोक ओळखता येणं फार गरजेचं आहे, कारण काही काही लोकांमुळे आपलं आयुष्य हे दुःखमय होतं, बर्बाद होतं, स्पॉईल होतं. तर लोकं ओळखायची. चांगलं असेल तर सगळे अवतीभोवती असतात, सगळे दहा दहा फोन करणार, विचारपूस करणार, बोलावणं देणार. पण जेव्हा लोक कधी ओळखायला येतात, जेव्हा एखाद्या वाईट परिस्थितीमध्ये आपण असू तेव्हा जी लोकं आपल्याला सोडून जातात त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही, त्यांच्याकडे लक्षच द्यायचं नाही. तर जी लोकं आपल्या वाईट प्रसंगात, आपल्या वाईट वेळेवर त्यांनी आपल्याला साथ दिली आणि त्या वाईट वेळेतून आपल्याला बाहेर काढलं, त्या लोकांना कधीही विसरायचं नाही. कारण आपला जो चांगला दिवस आलाय तर त्या लोकांमुळे आलाय ज्यांनी आपल्या वाईट दिवसांमध्ये, वाईट वेळेमध्ये आपल्याला साथ दिली आहे.
खरं नातं हा खूप मोठा विषय आहे. आपण यावर वेगवेगळे व्हिडिओज तयार करणारच आहोत. पण नातं म्हणजे काय? नातं म्हणजे बंधन. आपण म्हणतो ना, लग्न झालं ती बंधनात अडकली, लग्न झालं तो बंधनात अडकला, म्हणजे तो नवरा बायकोच्या नात्याच्या बंधनात अडकला. पण नातं म्हणजे बंधन नाही, कारण ज्या नात्यांमध्ये बंधनं येतात ती नाती टिकत नाही. तर नातं म्हणजे सांधणे. जो संबंध जोडून ठेवतो, सांधून ठेवतो, त्याला खरं नातं म्हणतात. नाही तर हां, तू माझ्याशी लग्न केलं, आता मी म्हणेल तसंच वाग, नवरा बायकोला किंवा बायको नवऱ्याला, तर तिथे नातं टिकत नाही. ते नातं काडीमोल होतं आणि कोमेजतं आणि शेवटी संपुष्टात येतं. तेव्हा नात्यांमध्ये बंधनं घालू नका, त्यांना सांधून ठेवा, एका प्रेमाचे आणि सांधून ठेवा. कधी तुझं खरं कधी माझं खरं, या प्रकारे वागा. काय होतं ना, बरेचदा आपल्याला चूक नसते आपली, तरीही आपल्याला काय कळतं, माघार घ्यावी लागते. चूक नसताना माघार कधी घ्यायची? आपल्या लोकांसाठी घ्यायची. आपल्याला आपल्या प्रेमाची लोकं जर गमवायची नसेल तर आपल्याला माघार घ्यायची असते, कारण माघार घेतली नाही तर नातं तुटेल. तेव्हा एक पाऊल आपलं नातं टिकवण्यासाठी माघार घ्यावी लागली तर नक्की घ्या, कारण ज्या प्रेमाच्या व्यक्तीसाठी आपण माघार घेतो ना, त्या व्यक्तीला सुद्धा कळतं की यांनी आपल्या प्रेमाखातर माघार घेतली आहे. तुम्हाला काय वाटतं की समोरच्याला कळत नाही की अरे हां, तुमची इच्छा नव्हती आणि तरी तुम्ही हो म्हटलं? समोरच्याला कळतं की आपल्यासाठी या समोरच्या व्यक्तीने माघार घेतली आहे. अशाच लोकांशी नातं जोडून ठेवा की ज्यांना तुम्ही न बोलता तुमच्या शांत आहात, ज्यांना शब्दांची गरज नाही तरी ते तुमच्या मनातील वेदना आणि चेहऱ्यावरतील भावना, चेहऱ्यावरतील भाव समजू शकतात. त्यातून त्यांना कळतं की काय याच्या मनात चाललं आहे. अशाच व्यक्तींसोबत नातं जुळवून ठेवा. ज्यांना काहीच देणं घेणं नाही आहे अशा व्यक्तींसोबत नातं ठेवून काय अर्थ आहे?
जग खूप सुंदर आहे, पण या सुंदर जगात आपल्याला माहिती आहे, आपण नेहमी ऐकतो की देव हा चालवणारा आहे, आपण तर काय, आपण तर फक्त कलाकार आहोत आणि या जीवनरूपी रंगमंचावर आपण आपली कला सादर करतोय. देवच दिग्दर्शक आणि निर्माता आहे. इंग्लिशमध्ये आपण त्याला डायरेक्टर अँड प्रोड्युसर म्हणतो. तर देव हा प्रोड्युसर अँड डायरेक्टर आहे, तर आपण हे ॲक्टर आहोत आणि आपण आपली ॲक्टिंग करत असतो. पण आपण या जीवनरूपी संसारामध्ये प्रत्येकाचे रोल ठरलेले आहेत. जसे आपण मूवीमध्ये बघतो की प्रत्येक ॲक्टरचा रोल हा ठरलेला असतो. पण तुम्हाला माहिती आहे का की त्या मूवीमध्ये मेन रोल न मिळालेला एखादा ॲक्टरसुद्धा भाव खाऊन जातो. कारण आपल्याला मिळालेला रोल आपण किती चांगल्याप्रमाणे वठवू शकतो याच्यावर आपली गुणवत्ता ठरलेली असते. तेव्हा जरी आपलं कॅरेक्टर ठरलेलं असेल, आपला रोल ठरलेला असेल, पण तो रोल आपण किती चांगल्या प्रकारे वठवू शकतो किंवा वठवणे हे आपलं काम आहे. मला वाटते की मला जे काही थोडक्यात बोलायचं होतं ते तुम्हाला कळले असेल की आपण आपलं आयुष्य कसं जगायचं आहे. कारण आपण कुणीच धुतल्या तांदळाचे नाही आहोत. आपला रोल ठरलेला आहे. आपल्याला हे आयुष्य जगताना, आयुष्य म्हटलं की सुख आणि दुःख दोन्ही येणारच, पण आपल्याला हे सुख भरभरून वेचता यायला हवं. देवानी जेवढं काही आपल्या नशिबामध्ये सुख दिलेलं असेल ते सुख आपल्याला भरभरून वेचता यायला हवं. तर दुःख दिलेलं असतं ते दुःख आपल्याला सहनही करता यायला हवं. डोळ्यात येणारे अश्रू पुसून समोरच्यांच्या चेहऱ्यावर कसं हास्य ठेवता येईल यासाठी प्रयत्नही करायला हवे. आणि ज्यावेळी आपण ह्या सगळ्या गोष्टींची सांगड घालतो तेव्हा हे आपल्याला सौभाग्याने मिळालेलं हे एक जीवन, मनुष्यरूपी जीवन सार्थकी लागतं आणि तुमच्या आनंदाने दुसऱ्यांचंही जीवन हे आनंदमय होतं. तुर्तास मी इथेच थांबतीये. माझ्या Pranjal psychology या यूट्यूब चॅनलला जर आपण सबस्क्राईब करायला नसेल, माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल, पहिल्यांदाच तुम्ही Pranjal psychology या चॅनलला व्हिजिट दिली असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण मला सबस्क्रिप्शन, लाईक, व्ह्यूज कारण मला एक प्रेरणा मिळते आणि त्या प्रेरणेतून मी नवनवीन विषय तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करते.
कसं असतं ना की आपल्याला सगळ्या गोष्टी माहिती असतात, पण जेव्हा आपण कधीतरी एका उदास होतो तेव्हा एखादा छोटासा मोटिवेशनल व्हिडिओ आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट ठरतं आणि आपल्याला एक उभारी देतं. सो असेच माझे मोटिवेशनल, सायकोलॉजिकल, न्यूट्रिशनल व्हिडिओ बघत राहा, आनंदी राहा. तुर्तास इथेच थांबते. धन्यवाद.